इकडनं खालच्या बाजूला तर मित्रांनो खूपच पाणी आहे. आणि हाय मित्रांनो, Aamhi aadivasi vlogger आणि याच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आज मित्रांनो पाऊस खूप पडला आहे. तुम्हाला माहीतच असेल, काल रात्रीपासून पाऊस खूप पडतोय. आता सकाळी थोडा कमी झाला आहे. आत्ता म्हणजे आता 12 वाजता कमी झाला आहे. तेव्हाच बाहेर निघलो घराच्या आणि बघतोय काय म्हणजे किती पूर आला आहे नदीला वगैरे, तिकडे जाऊन बघू किती पूर आला आहे तो. आणि बघू शकता सगळीकडे कसं झालं आहे. तिकडे झाडे वगैरे पण पडलीत मित्रांनो. वारा पण खूप होता ना, त्यामुळं झाडं पण पडलीत. तर बघू काय गावात काय झालं आहे, तर पावसामुळे काय म्हणजे असं झालं आहे, तर बघू.
तर मित्रांनो, रोहिदासने सांगितलं ते बरोबर आहे, कारण की आज रात्री पाऊस खूप पडला आहे. तर आता आपण जाऊ, आमच्या गावातच एक झरासारखं आहे, शेतातलं म्हणजे शेतातलं वगैरे असं पाणी वाहतं ते. तर नक्की कसं ते बघू, त्याचा हा घेऊ आपण अंदाज की किती पाऊस पडला असं.
मित्रांनो, ही का मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलीच असेल, ही विहीर आमच्या गावातली, ती किती भरले बघू शकता. इतकी भरले, थोडीशी आहे, थोडीशी म्हणजे इतकी हाता एवढी असेल भरायची. बघू शकता. आता जाऊया तिथे झऱ्यावर, झऱ्यातून किती पाणी वाहतंय ते बघू. चला, हा रस्ता आहे तिकडनं जायला. तिकडं पण घरं आहेत मित्रांनो. तिकडे इकडून गाड्या जातात, तुम्ही बघू शकता ह्या रस्त्याला गाड्या जातात. <clears throat> चिखल पण खूप आहे, तरी पण गाड्या जातात. काय माहिती तिकडची माणसं कशा गाड्या काढत असतील या रस्त्याने. तुम्ही बघू शकता दगडाचा रस्ता, चिखल वगैरे किती आहे. आणि ह्या इथं समोरच आहे झरा. शेतातून म्हणजे शेतातून तो झरा जातो, पण छोटासा आहे, पण तिथं पण पाणी खूप असेल असं मला वाटतं, कारण की पाऊस खूप पडला आहे. बघू अजून मित्रांनो, वारा पण खूप चालू झाला आहे आता. मगाशी थोडा वेळ वारा नाही होता, पण आता अजून चालू झाला आहे. बघू शकता वारा. आणि हा इथं आहे झरा मित्रांनो, तुम्हाला दिसलाच असेल. हे बघा, गवत पण खूप झालं इथे. हा बघा झरा. <clears throat> पाणी कमी झालं आहे असं वाटतंय मला मित्रांनो, कारण की आता खूप टाइम झाला ना, पाणी थांबलाय, पाऊस थांबलाय. तर आता याच्यात पण पाणी खूप कमी झालं आहे. नाहीतर मित्रांनो हे इतकं इतकं भरून जातं हे सगळं. याच्यावरून पण पाणी जातं. आणि भात वगैरे बघा कसं झालंय, तुम्ही बघू शकता. इकडनं पाणी येतंय ते असं, आणि इकडनं जातंय, शेतातूनच येतं तिकडनं आणि इथून जातंय.
तर हे मुख्यमंत्री नाही सांगता येणार, सांगितलं चल तर सांगतो मला भांडतात घरची, मी नाही येत तिकडे, घाबरत होता, आता आला. इकडनं खालच्या बाजूला तर मित्रांनो खूपच पाणी आहे. आणि हा एवढा मोठा झाड पडलेलं मागच्या वर्षी खूप मोठं होतं. हे इथं झाड आहे तसं होतं इथलं. आणि बघू शकता इथं पाणी किती आहे, डायरेक्ट इकडनं जातं, इकडं पण लागलंय खूप. आणि बघू शकता
रोहिदासने दाखवला आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आता बघूया तिकडे झाडं वगैरे पडलेत ती तुम्हाला दाखवू. आणि रात्री पाऊस खूपच पडला आहे. आणि आता रोहिदास मला मगाशी मी मुद्दामन तिकडे थांबलो आणि तो एकटाच आला.
नाही मित्रांनो, याला इतका आळस आहे ना मित्रांनो की तुम्हाला असं तर समजणार नाही, पण खूप आळस आहे मित्रांनो.
तर माझ्याबद्दल बघा कसं बोलतो तो.
आताच आळस करतो, सांगतो आता नको, नंतर थोड्या वेळानं जाव, असं तसं तसं करताच टाईम निघून जातो. तर त्याला माहीत नाही टाईम हा खूप महत्त्वाचा आहे. आता नाही केलं तर कधीच होत नाही, हे तुम्हाला पण माहीत आहे मित्रांनो. तेच याला सांगतो पण याला काही समजत नाही आणि आळस करतो. कमेंटमध्ये काहीतरी सांगा याला तुम्ही.
तर मित्रांनो आता आलो आहे आम्ही इथे. तर रात्री ह्या शेवग्याच्या झाडाचा फाटा मोडून पडलेला, थोडा नाही तर रोहिदासच्या घरावर पडला असता, थोडासा वाचला आहे. आणि हा इथं आता आहे
मित्रांनो थोडाच वाचलाय इथं, हा पडलेला इथं, इथं म्हणजे इथून थोडंसं हा अंतर आहे, इथं घरावरच पडला असता, हे सगळं मोडलं असतं, पण थोडा साईडला पडला वाऱ्यामुळं. बघू शकता हा इतका मोठा आहे, हा तुम्ही बघतात. आणि हे पण फुलं वगैरे आलेत, म्हणजे आता त्याला शेंगा बाजल्या असत्या शेवग्याच्या. तर ही बघा फुलं वगैरे आलेत, तरी पण ते याचं झाड इतकं मजबूत नसतं मित्रांनो, ते लगेच मोडतं, नाजूक असतं, तर त्यामुळे ते वाऱ्याने लगेच मोडतं. आणि असं तुम्ही पण घराच्या साईडलाच लावू नका, ते कधी पण मोडून पडू शकतं घरावर. त्यामुळं <clears throat> थोडं साईडला लावा, घराच्या शेतावर वगैरे लावा किंवा कुठेतरी लावा तुम्ही.
आता पाऊस थोडासा कमी झाला आहे, तर आता पाऊस नाही पडत, तर आता आम्ही चाललो आहे दुकानावर. आता खाऊ खायची आठवण आली, तर आता दुकानावर चाललो आहे आम्ही. तर ती बघा ती लालवाली गाडी घेऊन चाललो आहे आम्ही. तर रोहिदास गाडी काढ. तर मी
आज मी गाडी नाही चालवत इथे, नको बोलतो नको बोलतो. तर मित्रांनो मी गाडी चालवत नाही. पावसा तुम्हाला माहितीच आहे किती कंटाळा येतो गाडी चालवायला. गाडी चालवायला मी यालाच लावतो, मी मागून मस्त आरामात बसतो आणि मस्त निसर्गाचा आनंद म्हणजे बघत इकडे तिकडे बघत जातो. तुम्ही बघू शकता जातोय, निखिल गाडी चालवतो.
मित्रांनो, बघू शकता हे झाड. काल रात्री आम्ही इकडं विक्रमगडला गेलेलो ना, तर तिकडनं आलो होतो. इथं रस्त्यावर झाड पडलेलं आहे. इथं बघू शकता, कोणीतरी ते साईडला काढलंय. आम्ही थोडंसं साईडला केलं आणि गाडी काढली, नाहीतर पूर्ण ह्या अख्खा रस्ता अडवलेला त्यांनी. ह्या झाडाने सुकलंय. तुम्ही बघू शकता. मित्रांनो, खाऊ घेऊन आलोय. अशीच थोडी गोड लागते ही खाऊ, आम्हाला आवडते, तर हीच घेऊन आलो आम्ही. आणि आता घरी जातोय आणि यांनी गाडी बंद केली. आणि बघा कसा नाटकं याच्याकडे दिली काय, हा असाच करतो हा. मित्रांनो, अजून खूप पाऊस भरलाय, बघू शकता. ढग कसे झालेत, काळे काळे सगळे झालेत. आणि इथे एक तळं आहे, ते बघू शकता तुम्ही किती भरलंय. तुम्हाला बघा दिसलं असेल असं मला वाटतं. बघू शकता ते ते खूप भरलंय. तर मित्रांनो, दुकानावर जाऊन आता घरी पोहोचलोय आणि आजचा ब्लॉग इथंच संपतोय. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच. तर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Aamhi aadivasi vlogger या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन ब्लॉग तुमच्या भेटीसाठी येत राहतील. तर तोपर्यंत जय महाराष्ट्र.